जळजळीत सोनसळा कळस दिशे सोजवळा, धन्य धन्य पंढरपूर विठू रायाचे माहेर.
वा.
माझ्या ऐकिवात आलेली एक गोष्ट आहे. असं म्हणतात, तुकाराम महाराज जेव्हा वारीला जायचे तेव्हा या वेळापूरच्या ठिकाणी आले आणि त्यांना इथून पंढरपूरचं शिखर दिसलं.
वा.
त्यांनी तिथे एक अभंग रचला, जळजळीत सोनसळा कळस दिशे सोजवळा, धन्य धन्य पंढरपूर विठू रायाचे माहेर.
वा.
आणि हा अभंग इथं रचल्यानंतर ते इथून पळत सुटले. पांडुरंगाच्या भेटीची एवढी ओट ओढ अंतरी होती की भगवान त्याला भेटण्यासाठी भक्त तुकाराम महाराज इथून धावत सुटले.
धावत सुटले.
म्हणून वारकरी आम्ही तिथून धावत सुटतो की तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. आम्ही इथून धावत गेल्यानंतर आमचा विसावा आता पंढरपूरमध्ये होईल. तसं आयुष्याचा शेवट सुद्धा धावून धावून आपण बघा कधी एखाद्याला नेताना एक विसावा ठेवतो, तसा हा आमचा विसावा पंढरपूरचा आयुष्याची धावाधाव संपून आम्हाला मिळणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी ही धावाधाव आहे.
वयानं अनेक ज्येष्ठ आहेत, अनेक तरुण आहेत. ही ताकद कुठनं येते? कारण अनेक ज्येष्ठ आहेत बघा, चेहऱ्यावरती आजही तेवढं तेज पाहायला मिळतंय. ही ताकद कुठनं येते असं वाटतं?
रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयाशी लागली सकळ सिद्धी.
तयासी लाधली सकळ सिद्धी.
एकदा रामकृष्ण नामाचं वेड लागलं की आम्ही आमच्यावरती असतोच कुठं.
वा
वेडा झालो वेडा झालो वेडी यांच्या गावा आलो, आम्हा पुसू नका काय आम्ही माणसात नाही.
वा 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 वा.
आम्ही माणसात असून नसल्यासारखे आहोत.
रामकृष्ण हरी. वा
दिसायला माणसं असलो तरी आम्ही आता भगवंताचे झालेले आहोत.
वा.
त्यामुळं आम्ही फक्त आता तुम्हाला माणसासारखं दिसतोय, पण आमचे आत्मे कधीच त्याच्याशी एकरूप झाले.
वा.
त्यामुळे हे सगळे एकाच वयाचे आहेत. हे जगामध्ये एकच गाव असं आहे जिथं सर्वांचं नाव एकच आहे, माऊली.